पुणे महानगरपालिकेचा अतिक्रमण विरोधी विभाग आपल्या अजबगजब कारभारासाठी आता प्रसिद्ध होत असल्याचं दिसून येतंय. पुणे महानगरपालिकेतील अतिक्रमण विभागातील अधिकारी व कर्मचारी अत्यंत मनमानीपणाने काम करत असल्याने व्यावसायिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे. याचा प्रत्यय 7 दिवसांपूर्वी अतिक्रमण विरोधी पथकानं फर्ग्युसन रोडवर केलेल्या कारवाईत अत्यंत मनमानीपणे कारवाई करत मनपाच्या कर्मचाऱ्यांनी चक्क दुकानाच्या आत असलेलं साहित्य देखील जप्त करून नेल्यानं व्यावसायिकांमध्ये प्रचंड रोष निर्माण होतोय. खरे तर अतिक्रमण विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी आधी अतिक्रमणाची स्पष्टपणे माहिती घेणं गरजेचं आहे. ही माहिती असल्यास प्रत्यक्ष अतिक्रमणात नसलेला भाग तोडण्याचा किंवा अतिक्रमणात नसलेलं साहित्य जप्त करण्याची गरज नसते. मात्र मनपा अधिकारी व कर्मचारी यांना एकतर माहिती कमी असावी किंवा त्यांनी ठरवून आणि जाणून बुजून कारवाई केल्याचं स्पष्टपणे दिसून येत आहे. कारण मागील केलेल्या कारवाईत अक्षरशः दुकानात घुसून दुकानातील साहित्य अतिक्रमण विरोधी पथकातील कर्मचाऱ्यांनी जप्त केलं. यातून स्पष्टपणे दिसून येतं की या ठिकाणी करण्यात आलेल्या कारवाईत मोठी चूक झाली आहे. कारण या संदर्भातील स्पष्ट व्हिडिओ फुटेज व्यावसायिकांकडे उपलब्ध आहेत. या संदर्भात फर्ग्युसन रोडवरील व्यावसायिकांशी संपर्क साधला असता त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की अतिक्रमण विरोधी पथकातील कर्मचारी आमच्या दुकानात शिरले व त्यांनी दुकानातील साहित्य तसंच साहित्य ठेवण्याचं स्टँड जप्त केलं. व्यावसायिकांनी वारंवार विनंती केली की आमच्या दुकानातील साहित्य जप्त करू नका, परंतु कर्मचाऱ्यांनी कुणाचंही ऐकलं नाही. काही दुकानांमध्ये काम करणाऱ्या कामगारांनी तर अतिक्रमण विरोधी पथकातील कर्मचाऱ्यांनी आम्हाला मारहाण केल्याचा आरोप केलाय. यावरून अतिक्रमण विरोधी पथकातील काही कर्मचाऱ्यांनी आपल्या अधिकारांचा दुरुपयोग केल्याचं स्पष्ट होतंय. अशा प्रकारे आपल्या अधिकारांचा दुरुपयोग करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई केली जाणार का, असा प्रश्न व्यावसायिक व त्यांचे कामगार विचारत आहेत.
माझं नाव मेहबूब शेख आहे. या शॉपमध्ये आता कारवाई झाली 2 दिवसापूर्वी. आमचा आतनं माल नेला न सांगता, मधले आतमध्ये असताना माल नेला आमचा आणि आम्हाला टार्गेट केलं जात आहे. ते थोडा प्रॉब्लेम आहे आमचं. ते फक्त हा अभियानचे लोक होते जे आहे ते, तर नाव तर नाही सांगू, जे आतमध्ये जे कारवाईचे लोक आहेत ते नेत होते. तर जे माल होता आतनं नेला आमचा बाहेर, पुन्हा माल सगळं नेला काय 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 जणांचा, आमचं फक्त स्टँड नेले जे काय आहे ते. काय कारवाई असेल ते जे बाहेर असेल ते करावी, आतनं माल न्यावा नाही ही आमची अपेक्षा आहे.
तर ह्यामुळे काय आम्हाला काही त्रास होतो आणि आमचं स्टँड आतमध्ये असल्याने हल्लाबोल केला पूर्ण आणि आम्हाला शटर पण बंद करू दिलं नाही. नेमकं आम्हाला मारहाण केलं त्यांनी आणि आतमधनं पूर्ण स्टँड त्यांनी उचलून घेऊन गेले ते. तर हे आमच्या आतमध्ये होते स्टँड. व्हिडिओ मध्ये आहे आमच्याकडे, फुटेज पण आमच्याकडे. पूर्ण स्टँड सोबत त्यांनी माल नेला आणि आम्हाला माल पण वापस मिळाला नाही. आम्हाला ते काय बोलू द्यायला नाहीये, काय नाही. आणि आमचा माल एक रुपयाचा मिळाला नाही आम्हाला. तुम्ही काय इकडे आमचा काही संबंध नाही ते सांगायला लागले, आमचा काय आम्ही देऊ शकत नाही परत माल. आणि पोलिसांनी पण बळजबरी आमच्यावरती कारवाई केली, कार्याला धरून त्यांनी दोन वेळेस आपल्यावरती कारवाई केली. आमचा स्टँड आतमध्ये असताना ते शटर आम्हाला मारू देत नाही आणि बंद करू देत नाही दुकानं आणि आम्हाला मारहाणी करतात पूर्ण. मग आमच्या महाराजांनी इथं दांड्याने मारलं त्यांनी.
आणि मग त्यानंतर आतमधलं पण पूर्ण माल त्यांनी उचलून घेऊन गेला.
कोणच नव्हते देत इथं, कुणाला थांबवून पण नव्हते देत.
कारण समजा अतिक्रमणचे आणि पोलिसांचे इथं काय झालं, पूर्ण इथं हे झालं, पुढे आतमध्ये जायचं ना दुकानामध्ये, समजा बाहेर कस्टमर बाहेर काढा, मारा मारून बाहेर काढले कस्टमरला पण, म्हणजे जावा तुम्ही समजा बाहेर, आणि पोरांना बोलवले, माल पूर्ण उचलून त्यांनी नेला आमचा.
मेरा नाम हैदर है, मैं इधर ही रहता हूँ पुणे में. और जब कल कार्रवाई हुई ना, परसों कार्रवाई हुई ना, तो पूरा हमारा स्टैंड दुकान के अंदर से लेके गए, दुकान के अंदर से लेके गए, पूरा खींच खींच के लेके गए. मेरे पास वो सारी चीजों का वीडियो भी है, मैं आपको वीडियो भी बता सकता हूँ. दुकान के बच्चे लोग स्टैंड गिरा रहे थे, उन लोग के हाथ में से छीन छीन के लेके जा रहे हैं दुकान के अंदर से. ये बाहर का नहीं है, आप देख सकते हो, बाहर के अंदर है, अंदर है ना.